मी दिवा या विभागातील विषयावर बोलणार आहे अध्यक्ष महोदय दिवा विभाग ठाणे महापालिकेत येतो की नाही अशी शंका येते पाच लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भागात पोलीस स्टेशन नाही गार्डन नाही हॉस्पिटल नाही आहे साधे शौचालय नाही आहे इथे अशी परिस्थिती आहे आमदार झाल्यापासून यासाठी सतत पाठपुरवठा करत आहे परंतु महानगरपालिकेकडे किंवा शासनाकडे याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये दिवा विभागात सुटसुटीत क्लस्टर योजना राबवावी याची पहिल्यापासून मागणी मी करत आहे मागे महापालिकेकडून जाहिरातबाजीही केली की दिवाचं सिंगापूर केलं जाईल परंतु अजून क्लस्टरचा तिथे काही पत्ता नाही आहे आणि वरून अनधिकृत बांधकामं जोरात चालू आहेत पालिकेत करोडो रुपयाची विकास कामे झाल्याचे ऐकवत आहे साहेब एकदा या कामांचे थर्ड पार्टी ऑडिट लावा एकदा सर्वांसमोर येऊ द्या काय कामे झाली किती भ्रष्टाचार झाला दिव्याचा सर्व भाग एका वॉर्ड वॉर्ड ऑफिसरवर अवलंबून असतो दिवसेंदिवस रस्ते पाणी यासारख्या समस्या तिथे खूप गंभीर होत चाललेल्या आहेत माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की दिव्यासाठी एक अतिरिक्त आयुक्त दिव्यासाठी नेमवा दिवा विभाग महापालिकेकडून नेहमी दुर्लक्षित आहे असे खेदावे म्हणावे लागते कारण आत्तापर्यंत फक्त मान्य अभिजित बांगर हे आयुक्त असताना त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली नाही याच्यापूर्वी कोणीही पाहणी केलेली नाही आहे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की आत्ताचे जे आयुक्त आहेत सौरभ राव त्यांनी या भागाची पाणी करावी एकदा तरी अध्यक्ष महोदय एम एम आर डी कडून रस्ते नियोजनाचा महत्वाचा विषय प्रस्तावत आहे मी मुंब्रा दिवा कोपर रेल्वे असा समांतर रस्त्याची मागणी करत आहे तुम्ही पाहिलं असेल परवा पावसात काही आपले आमदारसुद्धा त्या रेल्वे बंद झाल्यावर रेल्वे ट्रॅकवरनं चालत येत होते तिथे पर्यायी रस्ता असायला पाहिजे तो समांतर रस्ता रेल्वेला असायला पाहिजे अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून करत आहे परंतु त्याकडे जाणून दुर्लक्ष केलं जाते अध्यक्ष महोदय माझी अशी मागणी आहे की दिवा पूर्व पश्चिम जोडणार जो उड्डमपूर रखडला आहे त्याचं भूसंपादन न करता टेंडर काढून पुलाचे काम सुरू आहे रात्री घरे व्यावसायिक गाळे महानगरपालिकेने तोडले आणि दिवाळीत तोडले लोकांच्या घरात कंदील लागलेले होते त्यांना घरातून बाहेर काढले परंतु ते रस्त्यावर आले अध्यक्ष मध्ये ठाणे महानगरपालिका हम करेसो कायदा या भूमिकेत आहे त्यांना कुणाची काही पडलेली नाहीये आता उड्डमपूल असाच लटकत आहे तिथे हा उड्डा पूल अत्यंत महत्त्वाचा आहे ज्याच्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार आहे माझी मागणी आहे की थेट खरेदीने भूसंपादन करा व शेतकऱ्यांना मोबदला द्या व प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करा अन्यथा दहा वर्षे हा पूल काय होणार नाही दोन मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय दिवा रेल्वे स्टेशनची हालत एकदम खराब आहे तिथे चालायलाही जागा नाही आहे फेरीवाले त्यातच रिक्षा त्यातच खाजगी गाड्या अशी अवस्था आहे फेरीवाल्याने येथील वॉर्ड ऑफिसरला सुद्धा मारण केली होती दोन मिनटं बघतो इथे इथे वॉर्ड ऑफिसर फक्त हप्ते गोळा करतात फेरीवाल्याकडनं आणि अनधिकृत बांधकाम करण्याकडनं यांच्यावर वचक बसावं असं काहीतरी करणं उपाययोजना करणं गरजेचं आहे इथल्या सफाईचं ऑडिट करणं गरजेचं आहे नाले नालेसफाईचं ऑडिटही करणं गरजेचं आहे अध्यक्ष इथे जी क्षेपणभूमी आहे त्याबाबत महत्वाचा विषय की ठाणा महानगरपालिकेने डायगर भागामध्ये कचऱ्याचा प्रकल्प सुरू केलाय मोठी मोठी स्वप्न दाखवली की इथे वास येणार नाही याचा कचरा दिसणार नाही परंतु भरवस्तीत हा प्रकल्प टाकून पर्यावरणाचे नियम डावलून इथे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि इथे रहिवाशी आजारी पडत आहेत माझी अशी मागणी आहे की हा डायगर प्रकल्प बंद करून तुम्ही वॉर्डनिहाय कचरा प्रक्रिया करण्याचे असे प्रकल्प उभे करायला पाहिजेत अध्यक्ष महोदय या दिवा विभागात एक ही एक अत्यंत महत्वाचा विषय एक ही आरक्षित जागा नाहीये किंवा शासकीय जागा नाहीये दिव्यामध्ये जागा शिल्लक नाहीये मुद्दे घ्या पटकनात शेवटचा तिथल्या अधिकाऱ्यांच्या नाकारतेपणामुळे तिथे खूप अनधिकृत बांधकामं झालेली आहेत यामुळे आरक्षणचे प्लॉट शिल्लक नसताना एक फक्त आगासन गाव जो तिथल्या गावकऱ्यांनी त्या जागे काही बनवला नव्हता त्या जा जागा शिल्लक आहेत अशा जागी आरक्षण टाकलेले आहे जबरदस्तीने माझी विनंती आपल्या माध्यमातनं की तो आरक्षण काढण्यात यावा आणि इथे जे अध्यक्ष मध्ये ग्राहकांना तीनशे युनिट पर्यंतची वीज देण्याचा जो विषय आहे त्या प्रस्तावामध्ये त्याचं स्वागत आहे परंतु माझ्याच मतदारसंघात दिवा असेल लगतचा मुंब्रा कळवा असेल किंवा भिवंडी असेल इथे जी टोरेन कंपनी आहे ती आधीच बदनाम कंपनी आमच्यावर लादली आहे अध्यक्ष महोदय टाटा रिलायन्स बेस्ट या कंपन्याही कार्यरत आहेत त्यांच्याबद्दल कोणाला तक्रार नसे माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की आम्हाला अशा कंपन्यांचे ऑप्शन देण्यात यावं शेवटचं अध्यक्ष महोदय दिवा विभागात अनेक डीपी रोड अर्धवट आहेत त्याबद्दल पॉलिसी बनवली पाहिजे कारण एम एम आर डी ए सी बुलेट ट्रेन थेट जागा खरेदी करते इथे महापालिकेकडून आर दिला जातो टीडीआर ला किंमत नाही त्यामुळे कोणी जागा देत नाही त्यामुळे सर्वच महापालिकेमध्ये डीपी रोड बाबत आता पॉलिसी बनवली पाहिजे अन्यथा आराखडा पूर्ण होणार नाही व शहरांचा पूर्णपणे बोधवारा उडवणार आहे त्यातच डीपी लगेचच्या जा ज्या जागा आहेत त्या ग्रीन झोन मधून आर झोन मध्ये काही जागा दिल्यास लोक टीडीआर घेण्याचाही विचार करतील तर विचार करावा धन्यवाद